नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र तिच्या घराबद्दल बोलत असते की खरंच देवारा किती छान असला तरी पण त्याला कळसाशिवाय शोभा नसते, हो की नाही आई? म्हणजे घरामध्ये कितीही छान घर असेल किंवा किती माणसं असेल तर घरामध्ये जर मोठी माणसे नसेल तर त्या घराला आणि कुटुंबाला शोभाच नाही, बरोबर म्हणते की नाही? आता हे ऐकून मात्र सुमित्राच्या डोळ्यात खूप पाणी येतं आणि ती पाणी पुसू लागते. त्यानंतर मात्र आता ती सांगते की बाकी मला काही नको, प्रॉपर्टी वगैरे काही नको, फक्त मला माझी माणसं हवी आहे आणि त्यासाठीच तर मी एवढ्या लांबून आले आहे ना अभिडियरला भेटण्यासाठी, असं ती अवंतिकाला बघून म्हणत असते. इकडे मात्र आजीची शंका पूर्णपणे खात्रीमध्ये बदलते. त्यानंतर ती डोळे पुसू लागते आणि पाणी पिते. ती म्हणते काय करणार, हा विषय निघाला ना की मला आपलं थांबवतच नाही डोळ्यातले अश्रू, असं म्हणून ती रडू लागते. त्यानंतर मात्र आता त्यांचे केसची बोलणे सुरू असते. इतक्यातच आता जानकी म्हणू लागते की मला जरा वॉशरूमला जायचं होतं आणि आता अवंतिका म्हणते ठीक आहे चला, आणि तिथून सुमित्रा उठूनच जाणार असते. तेवढ्यात ती डोळे पुसते आणि सौमित्र तिला विचारतो काय झालं आई, तर ती सांगू लागते की काही नाही, असं वाटलं की आपल्या जखमेवरची कोणीतरी खपली काढली. आणि हे बघून आता सौमित्राला सुद्धा वाईट वाटत असतं. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग काम करत असतात. तेवढ्यातच आजीचा फोन वाजतो आणि ती आजीचा फोन सायलेंट करते. तेव्हा तो म्हणतो घ्या की आजीचा फोन. तेव्हा ती म्हणते काही एवढा महत्त्वाचा नाही हो. तर तो म्हणतो नाही नाही तुम्ही फोन घ्या, मी जरा जाऊन येतो बाहेर. तर तेव्हा ती म्हणते तुम्ही कुठे चालला, आपण काम करतो आहोत ना. तेव्हा तो म्हणतो अहो एका जागी बसून काम करायची सवय नाही मला, मी आलोच जरा, असं म्हणून तो तिथून उठून जातो. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आजीशी फोनवर बोलते आणि आजी खरं सगळं झालेला प्रकार सांगू लागते की तुला काय सांगू की ती कोण होती काय होती. तर तेव्हा लगेचच आजी म्हणते तुला माहिती आहे का? तर मात्र ऐश्वर्या तिचं काही ऐकून घेत नाही आणि मध्ये मध्ये वेगळ्याच विषयांवर बोलत असते. काय तुमचं त्या अवंतिकाच्या क्लायंटचं सुरू आहे, तिने गोष्ट सांगितली ना तर तुम्ही पण तिला एक गोष्ट सांगा. तेव्हा आजी म्हणते हो बरोबर आहे, पण ती गोष्ट पूर्णपणे आपल्या घराशी अगदी मॅच होते आहे. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्याला खूप मोठा झटका लागतो आणि ती डायरेक्ट चेअरवरनं उठूनच उभी राहते आणि म्हणते काय म्हणालात तुम्ही, म्हणजे ती अवंतिकाची क्लायंट दुसरी तिसरी कोणी नसून जानकीच असेल का? तर तेव्हा आजी म्हणते आता मला काय माहिती, तू तर माझा फोनची आउटगोईंग बंद करणार होती ना, आता तू कर बाई काम, तू फार बिझी असतेस ना, आता कशाला मला विचारते काय, बघ तुझं तू, मी काय तुला आता फोन करून त्रास देणार नाही. आणि आता ऐश्वर्या आधी जसं आजीशी वागली असते आजी पण तसंच तिच्याशी वागते आणि फोन कट करून देते. इकडे मात्र आता ऐश्वर्याला प्रचंड टेन्शन येतं आणि ती मात्र आता जानकीला पकडण्यासाठी ऑफिसमधनं तडकच निघते. इकडे आता अवंतिका मात्र जानकीला घेऊन नानांच्या रूममध्ये येते. नानांना बघताच क्षणी अवंतिकाला आणि जानकीला फारच इमोशनल व्हायला होतं. त्यानंतर जानकी मात्र नानांचे पाय पकडते आणि त्यांचे आशीर्वाद घेते. त्यानंतर आता समोर जाऊन ती नानांना हात लावते आणि नाना म्हणून आवाज देते. तर मात्र नाना हात झटकून देतात आणि लगेचच जानकी म्हणू लागते, नाना तुम्ही एवढे का घाबरता आहे? तेव्हा मात्र तिच्या लक्षात येतं की आपल्या वेषांतरामुळे नाना आपल्याला ओळखत नाही. त्यामुळे ती तिच्या केसांचं वीक काढते आणि आता नानांना म्हणते, नाना मी तुमची जानकी. मग मात्र आता नाना तिच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवतात आणि ती सांगू लागते की नाना आता रडायचं नाही अजिबात, सगळं काही ठीक होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र ती सांगते की तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं होतं सांगा. तर तेव्हा नाना खूप प्रयत्न करतात पण जानकीला काही समजावून सांगू शकत नाही. तेव्हा ती म्हणते, नाना खरंच मला कळत नाहीये. तर पुन्हा नाना टिकली आणि मंगळसूत्राचा इशारा करतात. त्यावरनं जानकी सांगते की म्हणजे ऋषिकेश का? हां, ऋषिकेश एकदम व्यवस्थित आहे, ओवी पण छान आहे, तुम्ही काळजी करू नका. तर पुन्हा नाना तिच्या बांगडीला हात लावता आणि त्यावरूनही आता तिला काहीच अंदाज लावता येत नाही. त्यामुळे ती म्हणते, नाना तुम्ही एक काम करता का, तुम्ही आहे ना मला पेपर पेन देते मी तुम्हाला, त्यावर तुम्ही काहीतरी लिहून दाखवा, मग मला कळेल. तर तेव्हा नाना होकार देता आणि त्यांना नीट लिहिता येत नाही म्हणून ते चिडचिड करू लागता. परंतु जानकी त्यांना म्हणते एकदा प्रयत्न करा होईल. आणि त्यानंतर ते वर्तुळ काढतात आणि जानकी म्हणते वर्तुळ म्हणजे नाना खरंच काही कळत नाही हो मला, काहीच अंदाज येत नाही. दुसरीकडे मात्र नाना मनाशी म्हणतात, आता कसं सांगू तुला, ऋषिकेशच्या हातामध्ये जे पार्वतीचं कडं आहे ना त्यामध्ये आपल्या देवाऱ्याच्या तिजोरीचा पासवर्ड आहे आणि त्यामध्ये खरे आपल्या प्रॉपर्टीचे पेपर आहे, ते तुमच्या हाती लागणं खूप गरजेचं आहे, असं ते मनाशी म्हणतात. इकडे मात्र जानकी काही ना काही त्याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न करत असते, पण अंदाज मात्र तिला काही लागत नाही. दुसरीकडे आता टेम्पोमध्ये त्या माणसांची आणि मालकाची खुणवाखुणवी सुरू असते आणि ऋषिकेशचं लक्ष मात्र जातं. तर तो म्हणतो, काय रे मागे काय बघतो, पुढे बघून गाडी चालव की. आता मात्र ऋषिकेशला फार विचित्र वाटतं आणि त्याला टेन्शनही येतं की काहीतरी नक्कीच वेगळं आहे. इकडे ऐश्वर्या घराकडे धाव घेते आणि तेवढ्यातच तिचे डॅडा तिथे उभे असतात आणि ते तिला आवाज देतात आणि ती म्हणते, काय डॅडा तुम्ही इथे काय करता आहे? तेव्हा ते सांगतात, तू जरा इकडे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते, अहो तुम्हाला माहिती नाही या घरामध्ये काय चालू आहे. तेव्हा तिचे डॅडा तिच्यावर ओरडतात, अगं राहू दे गं, तुझ्या घरातलं काय ते नेहमीचंच, बाहेर काय चाललं आहे ते ऐक आधी. आणि आता बाहेर काय चाललं आहे हे म्हटल्यावर आता ऐश्वर्याला अजूनच उत्सुकता वाटते की आता काय झालं. एवढ्यात मात्र बाल्कनीमध्ये सौमित्र येतो आणि सौमित्राचं लक्ष बाहेर जातं तर तिथे त्याला ऐश्वर्या दिसते. ऐश्वर्याला बघताच मात्र तो आता रूमकडे धाव घेतो आणि नानांच्या खोलीत लगेच घुसतो. इकडे मात्र अवंतिका तिथे दरवाजातच उभी असते. तो बाहेरनं आवाज देतो, मी सौमित्र आहे असं म्हणून तो आत शिरतो. त्यानंतर मात्र आत गेल्यावर तो आता जानकीला सांगतो, वहिनी तुला निघायला हवं. जानकी म्हणते, हे बघा ना त्यांनी वर्तुळ काढलं आहे पण ह्याच्या पुढे काही कळत नाही. सौमित्र म्हणतो, आम्ही पण इथंच येऊन अडकलो आहे, पण आत्ता यावर विचार करणं ही योग्य वेळ नाही, तू लवकर निघ, ऐश्वर्या आलेली आहे. आणि ऐश्वर्याचं नाव ऐकताच आता जानकीलाही टेन्शन येतं की काही ना काही प्रॉब्लेम व्हायच्या आत आपल्याला इथून निघायला हवं. आता मात्र जानकी तिथून निघते आणि तिच्या राहिलेल्या सगळ्या वस्तू पटापट सौमित्र तिच्या हातात देतो. जेव्हा ती पटकन वीक घालते तेव्हा मात्र तिने चष्मा वगैरे लावलेला नसतो आणि अचानक आजी समोर येते आणि जानकी तू थांब जरा, तूच होतीस ना असं म्हणून लगेच ती तिला पकडण्याचा प्रयत्न करते, पण जानकी मात्र तिथनं पटकन पळते. दुसरीकडे मात्र पळतच ती गार्डनपर्यंत पोहोचते तर तिथे तिच्या वडिलांना आणि ऐश्वर्याला ऐकताना ती बघते. इकडे मात्र ते दोघंजण बोलत असतात आणि त्यांचं बोलणं मात्र जानकी ऐकते की तुला माहिती आहे का की मी काय केलं आहे, त्या टेम्पोमध्ये आपली माणसं बसवलेली आहे. आता मात्र ऋषिकेशला ते फार अर्धमरेपर्यंत मारणार आहे. आणि हे ऐकून ऐश्वर्याला फार आनंद होतो आणि ती म्हणते काय बात आहे डॅडा, खरंच त्याला कळायला हवं की त्या ऐश्वर्याचा इगो हट केल्यावर तिचे डॅडा काय करू शकतात ते. इकडे जानकी म्हणते हो ना, आता तुमचा प्लॅन बरोबर माझ्या लक्षात आला आहे आणि तुमच्यामुळे जर माझ्या ऋषिकेशला काही झालं ना तर सोडणार नाही मी तुम्हाला. आणि त्यानंतर ती घाईघाईने ऋषिकेशला सावध करायला हवं म्हणून मोबाईल शोधू लागते, पण तिच्या लक्षात येतं की आपला मोबाईल हा घरीच राहिला आहे, म्हणून ती आता घराच्या दिशेने धाव घेते. दुसरीकडे मात्र घरी पोहोचणारच असते, परंतु जोरात ती पळत असते, अगदी रस्त्याने सगळीकडे पळत असते, कारण तिला ऋषिकेशला फोन करायचा असतो. इकडे मात्र गाडीमध्ये आता त्याला संशय आलेलाच असतो की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे आणि ऋषिकेशही टेन्शनमध्ये असतो. दुसरीकडे धावत पळतच जानकी घरामध्ये पोचते आणि पटकनच आता फोन लावायचा प्रयत्न करते, परंतु जानकीचा फोन आहे हे बघताच आता त्याचा मालक म्हणतो काय रे बायकोचा फोन आहे ना, नंतर घे फोन, आता काही फोन घेऊ नको. तर तेव्हा तो म्हणतो ठीक आहे आणि असं म्हणून त्याचा फोन तो सायलेंट करतो. इकडे आता जानकीचा फोन उचलला गेला नाही म्हणून ती फार टेन्शनमध्ये येते. आता कोणाला फोन करू असं म्हणून ती काळजी करू लागते. त्याआधी ती पटकन साडी घालते आणि तयार होऊन आता मला काही करून तिथपर्यंत पोहोचलंच पाहिजे असं म्हणून ती फारच टेन्शनमध्ये पळत सुटते. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या घरात येते आणि जोरजोरात ओरडू लागते, जानकी बाहेर ये, जानकी बाहेर ये. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते कशाला मोठमोठ्याने ओरडते आहे, जरा मूर्ख आहे का, आपल्या घरामध्ये पेशंट आहे कळत नाही का तुला. तर इतक्यातच घरातले सगळेजण बाहेर येतात आणि सारंगसुद्धा येतो. तेवढ्यातच काय झालं आहे म्हणून ऐश्वर्याला सारंग विचारतो तेव्हा ती सांगू लागते तुम्हाला माहिती नाही, आईंच्या विरोधात जाऊन ह्या दोघांनी त्या जानकीला इथे आणलं आहे असं ती अनेक काही काही आरोप त्या दोघांवर करू लागते. तेव्हा मात्र ते दोघंही कबूल होत नाही आणि इतक्यातच थांब आईलाच बोलवते आणि आता त्यांना सांगितल्यावर कळेलच तुम्हाला तुम्ही काय केलं आहे म्हणून. तेवढ्यात सुमित्रा तिथे येते आणि ती म्हणते कशाला एवढी ओरडते ऐश्वर्या, काय झालं आहे? तर तेव्हा ती सांगू लागते तुम्हाला माहिती आहे का, आता जर तुम्हाला मी सांगेल ते कळेल ना तर माझ्यापेक्षाही तुमचा आवाज मोठा होईल असं ती सांगते. तेवढ्यात ती सांगू लागते ती कुठली क्लायंट नव्हती, ती जानकी होती, वेषांतर करून आली होती, तुम्ही तिला ओळखू शकला नाहीत का? आता मात्र सुमित्रा ओळखण्याचा आणि विचार करते आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की अगदी ते बोलणं मात्र जानकीसारखंच होतं आणि आजीसुद्धा मध्येच अजून बोलते की हो, अगदी ते सेम सगळं जानकीचंच बोलत होती, तू विसरली का, ती जानकीसारखंच बोलत होती, आपल्या घरातल्याच गोष्टी तिला कशा काय माहिती, असं आजीसुद्धा अजून सुमित्राच्या मनामध्ये भरून देते. इथे मात्र आता सुमित्राला शंका येते आणि ती अवंतिकाला जाऊन विचारते. तर तेव्हा अवंतिका नाही म्हणते आणि ऐश्वर्या म्हणते किती खोटं बोलणार आहे गं तू. तर आता सौमित्र म्हणतो खोटं बोलायच्या गोष्टी तर तू करूच नको ऐश्वर्या बरं का, जे काय बोलायचं आहे ना ते इथे बोल आणि कोण खोटारडा आहे ना हे सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा आता सगळ्यांमध्ये पुन्हा वाद सुरू होतात आणि सुमित्रा पुढे जाऊन पुन्हा विचारते खरं काय आहे ते सांग मला. तर आता मात्र अवंतिका पण म्हणते जास्त शहाणपणा करायचा नाही आणि तुला काय आहे, तुझं नेहमीचंच जास्त होत चाललं आहे आणि तिला फार बोलू लागते आणि अगदी तिच्यासमोर बोट वगैरे करून बोलते. आता मात्र ऐश्वर्या म्हणते आधी तो बोट खाली घे नाहीतर लक्षात ठेव. तर तेव्हा आता अवंतिका डायरेक्ट पदरच खोचते आणि ती म्हणते काय करणार गं तुम्हाला, मारणार का, चल बघूया असं म्हणून आता लगेच ऐश्वर्याही म्हणते हो ना, तुला जर मारच खायची हौस असेल तर दाखवते. दोन्ही सुनांचा हा मारामारीचा सीन बघून मात्र आता सासू फार टेन्शनमध्ये येते आणि घरातले सगळेच जण दोघींकडे बघू लागतात, आता काय या मारामाऱ्या करतात की काय, आणि दोघे मात्र एकमेकींच्या अंगावर धावूनच गेलेले असतात. इकडे जानकी मात्र सैरवैर पळत असते आणि पूर्ण रस्त्याने ऋषिकेशला फोन लावत असते. जानकीचे इतके फोन येत आहे म्हटल्यावर आता ऋषिकेश गाडी थांबवतो आणि थांबा मला एकदा फोनवर बोलून घेऊ द्या असं म्हणून तो बाहेर पडतो. तेवढ्यातच ते माणसंसुद्धा त्याच्या पाठोपाठ बाहेर पडतात आणि आता ऋषिकेशच्या डोक्यावर वार करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.